आज आम्ही शेळा खाण्यासाठी इकडं रानात आलेलो आहे. दादा, आत्या, ताई, नाना घरी आहेत. पप्पा इकडे शेतात गेले.
सध्या आमच्या गावामध्ये जे आहे दहशतीचं वातावरण आहे, कारण गावामध्ये म्हणण्यापेक्षा ह्या शिवारामध्ये, कारण इथं बिबट्या वाघ जो आहे तो आलेला आहे अशी अफवा आहे की काय, परंतु म्हणतात की. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग हा शेतामध्ये असणार आहे, कारण दिवसाची पाळी आहे लाईटची आणि गेला आठवडा रात्रभर लाईट होती, स्प्रिंकलर वगैरे जोडाजोडी करून पाणी दिलेलं होतं, परंतु आता दिवसाची लाईट आहे आणि दोन शिफ्टमध्ये लाईट आहे, कारण सकाळी आज जर सकाळी लाईट असली तर उद्या दुपारून येते, अशा पद्धतीची लाईटचा इथला शेड्यूल आहे. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग हा शेतामध्येच होणार आहे. काल जे गहू पेरले त्याला आता पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. मोकळं पाणी सुरुवातीला द्यावं म्हटलं, मग नंतर स्प्रिंकलर नंतरच्या पाण्याला जोडायला काय हरकत नाही. सध्या तरी मोकळंच पाणी देतोय, भरपूर आहे अजून. लाईट पण आता थोड्या वेळानं अजून जाईल. इकडं एवढं झालेलं आहे काल भिजवून, आज लाईट आल्यानंतर आता इकडं चालू केलेलं आहे. आता हे पूर्ण होऊ शकतं किंवा नाही, पण लाईटच्या ह्याच्यावर आहे. सध्या तरी व्होल्टेज चांगला आहे. 7.5 HPची मोटर आहे, परंतु इथं खरांडे पडतील आणि बी जी पेरलेलं आहे ते वाहून जाईल म्हणून रिटर्न पाणी सोडलेलं आहे विहिरीमध्ये निम्म, आणि निम्म या ठिकाणी हे जे पाणी दिसते तुम्हाला एवढं पाणी इकडे घेतलेलं आहे, म्हणजे खरांडे पडणार नाहीत, म्हणजे रान घासणार नाही आणि बी वाहून जाणार नाही. आता हे सावकाश जरी थोडंसं पित असलं पाणी तरी पण व्यवस्थित पितं आहे, भरपूर खोल पाणी पण जातं आहे आणि बी उगून वर येईपर्यंत आणि खुरपणीची जी आहे अवस्था तिथपर्यंत येईपर्यंत गव्हाला पाण्याची आवश्यकता लागणार नाही, कारण स्प्रिंकलर जर आपण जोडलं असतं तर तितकंसं म्हणजे व्यवस्थित भिजणार नाही. म्हणून सुरुवातीचं जे पाणी आहे ते असं मोकळं पाणी सोडून नंतरचे पाणी हे स्प्रिंकलरनं दिले तरी चालतात. ते पण आपण म्हणजे गहू जो आहे तो हुरड्यामध्ये येईपर्यंतच आपण तशा पद्धतीनं पाणी देऊ शकतो. एकदा गहू हुरड्यामध्ये आला की मग स्प्रिंकलरनं पाणी देता येणार नाही, कारण गहू जे आहे ते पांढरा होतो आणि त्याचा कलर निघून जातो. पांढरा गहू असतो आणि तो खायला पण व्यवस्थित लागत नाही. शक्यतो गव्हाला हे मोकळं पाणीच चांगलं, माझ्या तर अनुभवानुसार किंवा शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार मोकळ्या पाण्यात गहू जो आहे तो एकदम उत्कृष्टपणे चांगला आणि एकदम उच्च प्रतीचा गहू आणि कलरफुल असा गहू येतो पाण्यामुळं. पाणी मोकळं जर सोडलं तर स्प्रिंकलरमध्ये एवढंसं म्हणजे गव्हाला कलर येत नाही स्प्रिंकलरच्या पाण्यामुळं. तर अशा पद्धतीनं मी पाणी सोडलेलं आहे. लाईट आज रात्री 11 वाजेपर्यंत आहे. सध्या आमच्या गावामध्ये जे आहे दहशतीचं वातावरण आहे, कारण गावामध्ये म्हणण्यापेक्षा ह्या शिवारामध्ये, कारण इथं बिबट्या वाघ जो आहे तो आलेला आहे अशी अफवा आहे की काय, परंतु म्हणतात की या शिवारामध्ये बिबट्या वाघ आलेला, म्हणजे ती जी पवनचक्की दिसते तिकडे.
तर ह्या पवनचक्कीच्या पलीकडे बामणीवाडी म्हणून गाव आहे आणि त्या गावातील एका शेतकऱ्याला बिबट्या दिसला असं कालपासून माहिती मिळते. त्याच्या अगोदर धाराशिव रोड जो आहे तो धाराशिव रोडला बिबट्या दिसला होता असं पण समजलं होतं, परंतु आता ह्या ह्या पवनचक्कीच्या पासून पुढे ते बामणीवाडीत चालू होते. म्हणजे ह्या शिवारामध्ये बिबट्या आहे याचा अर्थ हा शिवार आणि तो शिवार काही लांब नाही, फक्त एक 2-1.5 3 किलोमीटरचा जास्तीत जास्त हे अंतर आहे, 3 किलोमीटरसुद्धा नाही. हाच शिवार येतो, ह्या शिवारामध्ये आसपास कुठेतरी असू शकतो तो. आता ज्याने बघितलं आहे त्याने तर सांगितलेलं आहे फिक्स की मी बघितलेलं आहे म्हणून. बाकी अजून दुसरं म्हणजे ते काल काल दिसलेला होता, त्याच्यानंतर अजून कुणाला काही दिसलेलं नाही. परंतु दक्षता घेणं, काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण रात्रीचे दिवस असतात, रात्रीची पाळी रात्री 11 वाजेपर्यंत लाईट असते आणि अशा अवस्थेमध्ये आपण एकटं असं शेतामध्ये थांबणं वगैरे धोक्याचंच आहे. परंतु इथं शेजारी जे आहे ते काल मी तुमच्या कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं, तिथं विहीर चालू आहे, विहिरीचं काम चालू आहे आणि ते त्याचा आवाज आता तुम्हाला पण येत असेल थोडक्यात. आणि तो आवाज आहे रात्रभर पण ते काम चालूच असतं, त्याच्यामुळे मला तर स्वतःला काही इथं धोका नाही, परंतु आजूबाजूच्या शेतकऱ्यांना खरंच धोका आहे आणि संकट आहे ते बिबट्या वाघ म्हणजे अचानक जर समजा आला. फक्त एवढं आहे की अफवा ज्या आहेत म्हणजे फिक्स जर कोणी बघितलेलं असेल त्याला किंवा काही जर असं दिसलेलं असेल कोणाला तर आपण खरं मानावं, पण दक्षता घ्यायलाच पाहिजे, काळजी ही घेतलीच पाहिजे. खरं असो खोटं असो आपण काळजीनं राहणे, आपल्याबरोबर काहीतरी बॅटरी वगैरे संध्याकाळच्या वेळेला असावी. लहान मुलांना शेतात शक्यतो आणू नये, आपण आपल्या घरामध्येच ठेवावं, अशा पद्धतीची काळजी आपण घ्यायला काय हरकत नाही. जर समजा तसं काही जर दिसलं तर झाड वगैरे काय असेल तर त्याजवळ आपण जाऊन वर म्हणजे काळजी घेणं थोडक्यात आपण घ्यावी लागते त्यावेळेस.
आज आम्हाला सुट्टी, आम्ही सुट्टी घेतलेली आहे आणि आम्ही आता कोट्या शेतात आलेले आहे. असे शेळ्या सोडलेले आहे. बघा आमच्या शेळ्या, बकरे, पिले, शेळ्याची पिले तिकडे कोट्यात आहे, त्यांना घात आणलं नाही. आणि कुत्रा आमचं तिथं बसले आणि एक तिथं कुत्रा आहे, ती मला गुड्डे म्हणल्यावर गुड्डे तर आता ये नाही पण. आज आम्ही शेळ्या खाण्यासाठी इकडं रानात आलेलो आहे. तर माझी मम्मी तिथं ही करत आहे, शेळ्या राखत आहे. ही शेळ्या सगळं मज्जा करायला आलेले आहे. तर बसले आमचे उगाच उगं बसले बघा, उगं त्याला आवडते अडचणी.
बसायला आणि तिथे तिथे एक आहे. दादा, आत्या, ताई, नाना घरी आहेत. पप्पा इकडे शेतात गेले तर आणि मी मम्मी इथं आला, इथं शाळा राखायला आलेला हो. तिथं म्हैस आहे बघा, पण इथनं दिसत नाही, इथनं दिसत. पप्पा गहू पेरण्यासाठी गेलेले आहेत. तर अशाच प्रकारे पप्पा गहू पेरायला गेलेले. Bye tata, good bye. कल मिलते हैं, कल कल मिलते हैं.
पौर्णिमा जवळ आलेली असल्यामुळे चंद्र स्पष्ट दिसत आहे. अजून तो पूर्ण नाही, पण 2-3 दिवसात पौर्णिमा आहे आणि दत्त पौर्णिमा आहे. दत्त पौर्णिमेला आपण गाणगापूरला जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी. त्या दिवशीचा ब्लॉग पण खूप छान असणार आहे. आणि आता झाकाळ पडलेले, अंधार पडत आहे, पाणी आणखी चालूच आहे. हे रात्री 11 वाजेपर्यंत पाणी चालू राहणार आहे. खूप छान पद्धतीनं सारा ओढलेला असल्यामुळं एकदम प्लेन असं पाणी छान पद्धतीनं भिजत आहे, फुल स्पीडनं पण नसल्यामुळं. दिवस आता मावळलेला आहे, झाकाळ पडत आहे. इकडं पश्चिम दिशा आणि दिवस पूर्णपणे मावळून गेलेला आहे. आता अंधार पडत आहे. थोडा वेळ आणखी असंच पाणी चालू ठेवून नंतर सकाळी चालू करणार आहे मी. तर आता अंधार पडलेला आहे आणि आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच संपवून मी आता घराकडे चाललो आहे. पाणीही बंद करून घराकडे जाणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.